मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग तुम्हाला मी सांगणार आहे, त्यामुळे कृपा करून पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, सध्या हिंदुत्वाचं पीक आलेलं आहे, लक्षात ठेवा. हिंदुत्वावर आता बोलणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. वारकरी साधू संत ज्या काळामध्ये, लक्षात ठेवा, ज्या काळामध्ये मुस्लिम राजवट होती या देशावर, निजामशाही होती, आदिलशाही होती, मोगलशाही होती, त्या काळामध्ये सुद्धा वारकरी साधू संतांनी जो धर्म सांगितला तो धर्म नेमका कोणता होता? त्या काळामध्ये वारकरी संतांनी हिंदू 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 आपल्या गाथेमध्ये अभंगामध्ये का म्हटलेलं नाही? आणि आज हे जे लोक हिंदू हिंदू म्हणणारे लोक कोण आहेत हा फरक सुद्धा लक्षात घ्या. आता मित्रांनो, आपण सर्व भारतीय लोक काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत राहणारे ज्या ज्या लोकांच्या टीसीवर हिंदू आहे ते सगळे हिंदू आहेत. ऐंशी टक्के जनता हिंदू आहे आणि प्रत्येक हिंदूला आपल्या धर्माचा अभिमान आहे. पण संतांनी त्याचा कदापिही उदो उदो केला नाही. आणि त्या काळामध्ये, परत मी तुम्हाला सांगतोय, त्या काळामध्ये मुस्लिम राजवट असताना सुद्धा वारकरी संत काही मुस्लिमांना भिणारे नव्हते, परंतु त्यांनी कदापिही असं द्वेष करणारं वाक्य त्यांच्या अभंगामध्ये कुठेही उच्चारलेलं नाही. मग वारकरी साधू संतांनी गाथेमध्ये अभंगामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे हे महत्त्वाचं आहे. आणि जो स्वतःला वारकरी म्हणून घेतो त्याच्यासाठी तर ते महत्त्वाचं आहे की संतांनी गाथेमध्ये काय सांगितलेलं आहे. आता मित्रांनो परत सांगतोय, जे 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 लोक हिंदू हिंदू करत आहेत ते हिंदू आहेत आणि जे सर्वसामान्य लोक आहेत, शेतकरी आहे, कष्टकरी आहे, कामगार आहे, हे सर्वसामान्य लोक सुद्धा हिंदू आहेत. आता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा हिंदू होते, छत्रपती संभाजी महाराज हिंदू होते आणि अण्णाजी पंत सुद्धा हिंदू होता. छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करणारे सुद्धा हिंदू होते. आणि लक्षात घ्या, आज नेमकं काय सुरू आहे ते लक्षात घ्या. आज प्रशांत कोरटकर असेल जो स्वतःला हिंदू हिंदू म्हणून घेत होता, कट्टर हिंदुत्ववादी. प्रशांत कोरटकर कोण आहे? कट्टर हिंदुत्ववादी. मन्या कुलकर्णी कोण आहे? कट्टर हिंदुत्ववादी. आणि परंतु यांची यांचं हिंदुत्व नेमकं कोणतं आहे हे मराठ्यांना समजायला मार्ग नाही. कारण या मी एक निरीक्षण केलं आणि काही तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कॉन्टॅक्ट केले, त्यानंतर लक्षात आलं की या मन्या कुलकर्णीच्या नादाला लागलेले बहुजन तर आहेत, ओबीसी आहेत, परंतु मराठ्यांची संख्या जास्त आहे.
अरे आमचा मराठवाडा, आम्ही मागास आहोत आणि पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये, परंतु आम्ही हे मन्या कुलकर्णीचं हे मनूचं पीक आमच्या मराठवाड्यामध्ये येऊ दिलं नाही. आणि हे पीक पश्चिम महाराष्ट्रामध्ये, ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये वारकरी साधू संत जास्त कुठं झाले, पश्चिम महाराष्ट्रामध्ये. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हे पीक नेमकं विषमतावादाचं पीक नेमकं कुठून आलं ते मात्र कळायला मार्ग नाही. त्यामुळे याच्यावर बोलणं अपरिहार्य झालेलं आहे. अरे बाबांनो, तुमचं हिंदुत्व नेमकं कोणतं आहे? तुमचं हिंदुत्व हे छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारं का नाही? तुमचं हिंदुत्व तुम्ही जय शिवराय म्हणता, परंतु जय शिवराय म्हणता परंतु त्या तुमच्या मांडीला मांडी लावून कोरटकर बसतो, तुमच्या मांडीला मांडी लावून मन्या कुलकर्णी बसतो, तुमच्या मांडीला मांडी लावून बाब्या पुरंदरे बसतो. आणि ह्यांना सगळे सांभाळणारे कोण आहेत? आणि हे आहे कसलं हिंदुत्व? अरे आम्ही तुमच्या हिंदुत्वाचं जाहीर स्वागत करू, कारण तुमच्यापेक्षाही आम्हाला हिंदुत्व प्रिय आहे. हिंदुत्व आमच्या रक्तामध्ये आहे, हिंदुत्व आमच्या डी एन ए मध्ये आहे. परंतु परंतु तुम्ही आमची एकच मागणी आहे की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची बदनामी बंद करा. परंतु ते तुम्ही बंद करायला तयार नाहीत. आता मी मागलदी साताऱ्याला गेलो, बस स्टँड समोरच एक बँक बघितली, शिवसमर्थ. अरे समर्थांचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध आहे? ही बदनामी कशासाठी? हे कसलं तुमचं हिंदुत्व? हे हिंदुत्व आम्हाला कदापिही मान्य नाही. आम्ही काही समर्थांचे विरोधक नाहीत. तुम्ही उदो उदो करा, काय उदो उदो करायचा आहे तेवढा करा, उलट आम्ही त्यांना नमन करतो. लक्षात ठेवा, आमच्यासाठी ते सुद्धा आदरणीय आहेत, पूजनीय आहेत. आमचा त्यांच्याविषयी कसलाही राग नाही, आमचा कसलाही विरोध नाही. परंतु तुम्ही विनाकारण जर छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंध जोडणार असाल आणि शिवरायांची बदनामी करणार असाल तर हे आम्हाला कदापिही मान्य नाही. मराठा समाजाने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जे हिंदुत्व आहे, शिवरायांचं हिंदुत्व आहे, हे कोणाचाही द्वेष करत नाही. वारकरी साधू संतांचं जे हिंदुत्व आहे ते हिंदुत्व कोणाचाही द्वेष करत नाही. हा जे आमच्या शिवाजी महाराजांच्या विरोधामध्ये आहेत, जो कोणी शिवाजी महाराजांचा अपमान करील, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, कोणीही असो, आम्ही त्याला कदापिही सोडणार नाही. तो आमचा दुश्मनच आहे. परंतु तुम्ही विनाकारण चोवीस तास द्वेष पसरवण्याचं काम करता आणि हा द्वेष पसरवताना तुम्ही शिवरायांचा वापर करता, हे अत्यंत चुकीचं आहे. मी अनेकदा सांगितलेलं आहे, औरंगजेब औरंगजेब स्वराज्याचा शत्रू होता, मराठ्यांचा शत्रू होता, हिंदूंचा शत्रू होता. परंतु हे सुद्धा सांगतो, आपल्याच लोकांनी, आपल्याच हिंदूंनी जर छत्रपती संभाजी महाराजांना जर साथ दिली असती तर संभाजी महाराज दिल्लीच्या सिंहासनावर बसले असते, औरंगजेबाच्या पेकाटामध्ये दोन लाथा घालून. ही गद्दारी नेमकी कोणी केली आणि आज तुम्ही त्यांच्या पंक्तीला बसत आहात आणि त्यांचं ऐकून तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवत आहात, हे साफ पूर्णपणे चुकीचं आहे. हे खास करून बहुजनांनी लक्षात घेणं गरजेचं आहे आणि खास करून मोठ्या संख्येने बळी पडणाऱ्या आमच्या मराठा समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे. वारकरी संप्रदायामध्ये मराठा असं वगैरे काही जातीपातीला महत्त्व नाही, लक्षात ठेवा. वारकरी संप्रदाय जात शिकवत नाही, वारकरी संप्रदाय जाती अंत शिकवणारा संप्रदाय आहे. परंतु मला मराठा मराठा का म्हणावं लागतं, कारण या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने राहणारा हा समाज आहे आणि या समाजाची नैतिक जबाबदारी आहे, नेतृत्वाची जिम्मेदारी आहे. महाराष्ट्र पुढं न्यायचा की मागं न्यायचा ही एक जिम्मेदारी मराठा समाजावर अलिखित जिम्मेदारी आहे आणि ती जिम्मेदारी मराठा समाजाने जर पार नाही पाडली, इतिहासामध्ये पार पाडलेली आहे. इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पार अटकपासून कटकपर्यंत खाली दक्षिणमध्ये सगळीकडे मराठ्यांनी आपलं साम्राज्य निर्माण केलेलं आहे. परंतु आज मराठा समाजाची अवस्था क्षीण झालेली आहे आणि या लोकांच्या अपप्रचाराला बळी पडून ती झालेली आहे. आज जर छत्रपती शिवाजी महाराज असते तर त्यांनी काय केलं असतं? आज आजचे पॉवर पॉइंट काय आहेत, आजची सत्ता काय आहे, आपण नेमकं क आज कोणत्या मार्गाने चाललं पाहिजे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं असतं. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतापुरतं मर्यादित नव्हे, जगावर सत्ता कशा पद्धतीने निर्माण करता येईल याचा विचार केला असता. आणि हे हे अस्सल हिंदुत्व आहे. हे हिंदुत्व तुम्हाला शिकवणार नाहीत. पोटा पाण्याचं हिंदुत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व काय आहे? सर्वास पोटास लावणे आहे. सगळ्यांना पोटाला लावायचं, पोटा पाण्याला लावायचं, कोणीही उपाशी राहता कामा नये. लक्षात ठेवा, सध्या आधुनिक युगामध्ये तुम्हाला प्रत्येकाला जॉब भेटणं, नोकरी भेटणं, तुमचं फिक्स इन्कम असणं, तुम्ही निर्व्यसनी असणं आणि त्याचबरोबर वारकरी साधू संतांचे, तुकाराम महाराजांचे विचार डोक्यामध्ये असणं हे खरं हिंदुत्व आहे. हे हिंदुत्व हे लोक कदापिही शिकवत नाहीत.
मित्रांनो, आता विषय लांबच चाललेला आहे, यावर आपण आता बऱ्याच चर्चा करणार आहोत. तुर्तास आपण सांगितल्याप्रमाणे तुकाराम महाराजांचा एक अभंग पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण असा अभंग आहे. तुकाराम महाराज म्हणतात, नाही सुख मजन लगे हा मान न राहे हे जन काय करू, देह उपचारे पोळत अशी अंग विषतुल्य चांग मिष्टान्न ते. येथे विरक्ती भाव तुकाराम महाराजांचा जागृत झालेला आहे, वैराग्य भाव जागृत झालेला आहे. जो वैराग्य भाव जे लोक कीर्तनकार आहेत, प्रवचनकार आहेत, मंदिरातले पुजारी आहेत, देवाधर्माच्या नावाखाली तुम्हाला लुटणारे जेवढे कोणी आहेत या सर्वांच्या ठिकाणी हा भाव असणं गरजेचं आहे. त्यांना मिष्टान्न आवडलं नाही पाहिजे, लक्षात ठेवा. या गोष्टी, या ज्या विषय विषय असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी कदापिही आवडल्या नाही पाहिजेत. आणि जे देहाचं जे लांगून चालून आहे ते आवडलं नाही पाहिजे. नायकावे स्तुती वाणिता थोरी व होतो माझा जीव कासावीस. तुकाराम महाराज म्हणतात, स्तुती ऐकून स्तुती ऐकून हुरळून जर तुम्ही जात असाल, एखाद्याने तुम्ही स्टेजवर भाषण सुरू असताना तुम्हाला वाटतं अरे आपलं नाव का नाही घेतलं, माझं नाव का नाही घेतलं, आणि नाव घेतल्यानंतर हा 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 बरं वाटतं. हे बरं वाटणं, हे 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 ही वृत्ती जाणं महत्वाचं आहे परमार्थामध्ये. आपली विनाकारण कोणीही स्तुती करता कामा नये, त्याने माझा जीव कासावीस होतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुझ पावे ऐसी सांग काही कळा, नको मृगजळा गोऊ मज. तुकाराम महाराज भगवंताला, विठ्ठलाला, त्या देवाला, त्या पांडुरंगाला म्हणतात, देवा असं काहीतरी कर, परंतु हे जे मृगजळ आहे या मृगजळामध्ये मला गोवू नकोस. तुका म्हणे आता माझे करी माझे हित, काढावे जळत आगीतून, या आगीतून काढ. किती म्हणजे ज्या पद्धतीचं आचरण हे लोक करतात, कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, फक्त तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही कीर्तनकारावर बोलता, प्रवचनकारावर बोलता, परंतु पुजारी जो आहे, तुम्ही ज्याच्याकडून कर्मकांड करता, यज्ञ होम हवन कायनू बैनू हे सगळे आले त्याच्यामध्ये, जे जे तुम्हाला लुटतात, ही लूट देवाच्या धर्माच्या नावाखाली होणारी लूट. मग लूट करणारा कोणीही असो, हे तुकाराम महाराजांना अजिबात मान्य नाही. आणि या दृष्टिकोनातून या लोकांच्या पैशातून आपले पिंड पोसणं, स्वतःचं जीवन चरितार्थ चालवणं हे तुकाराम महाराजांना मान्य नाही. त्यामुळे तुकाराम महाराज म्हणतात यातून मला काढ. लक्षात ठेवा, यातून म्हणजे आता हा अभंग इतका महत्त्वाचा आहे, प्रत्येक अभंग, प्रत्येक शब्द तुकाराम महाराजांचे अमृत आहेत, अमृत. एवढा मोठा साठा आपल्याकडे असताना हे वेगळं वेगळं विषमतावादी विचार विषयाला गरज काय आहे हे जर सगळ्यांनी जर सांगितलं तर समाजाचं भलं होणार नाही. आपला समाज जो जे स्वप्न हे लोक पाहतात का खोटं स्वप्न विश्वगुरु बनण्याचं, पण खरं विश्वगुरु बनण्याचं कोणी सांगितलेलं आहे? माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं आहे. विश्वगुरु कसं बनायचं पसायदान लिहिलेलं आहे, त्यासाठी त्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे, त्यासाठी तुकाराम महाराजांनी गाथा लिहिलेली आहे. या पद्धतीने जर आचरण केलं तर विश्वगुरु काय, चंद्रावर सुद्धा आपली सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, मंगळावर सुद्धा आपली सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. हे अतिशयोक्ती असतं, पण त्यामागील भाव लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.